दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मंगळवेढा शहरातील नगरपालिका शिक्षण विभागाचं प्रशासन अधिकारी हे झोपेतच काम करत असल्याचं सिद्ध झालंय. कारण नगरपालिका मंगळवेढा मुलांची शाळा नंबर 2 मध्ये मुलांच्या शौचालयात साप फिरत होता आणि शिक्षक बाहेर थांबले होते, मुलांना शौचालयात जाऊ देत नव्हते. पण या शाळेमध्ये प्रशासन अधिकारी आल्या होत्या, पण त्या शिक्षकांना विचारलं नाही तुम्ही शौचालयाच्या कडेला का थांबलात म्हणून, कारण या प्रशासन अधिकारी अर्चना जनबंधू याही झोपेतच होत्या. मी स्वतः आणि प्रहारचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष राहुल घुले कामानिमित्त नगरपालिकेत जात असताना हा प्रसंग घडला, आम्हाला दिसला. यावेळी शिक्षकांनी सर्पमित्र बोलावला, पण तोपर्यंत साप निघून गेला. यावेळी आम्ही शौचालयात गेलो, त्यावेळी शौचालयात कचरा होता, कधीही न स्वच्छ केलेले शौचालय दिसलं. मुलींच्या तर शौचालयात नुसती दुर्गंधी होती. त्यामुळं नगरपालिकेचे मुख्याधिकारी योगेश डोके यांना फोन करून या कामचुकार प्रशासन अधिकारी यांची हकीकत सांगितली, अशी माहिती समाधान हेंबाडे यांनी दिली. यावेळी आम्ही स्वतः नगरपालिकेचे आरोग्य विभागातील कर्मचारी बोलावून घेतले, त्यांना त्यांच्या डोळ्यांनी सर्व परिस्थिती दाखवली. आता जर एक आठवड्याच्या आत सर्व शाळांची स्वच्छता नाही केली तर प्रहार संघटनेकडून प्रशासन अधिकारी अर्चना जनबंधू आणि नगरपालिका मंगळवेढ्याचे आरोग्य विभागाचे अधिकारी या दोघांचा त्या स्वच्छ शौचालयात सत्कार करेन, असा इशारा नगरपालिकेत देण्यात आलाय, असं प्रहारचे मंगळवेढा तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे यांनी सांगितलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.